22 जानेवारी रोजी अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होती आणि त्या निमित्तानं पुण्यात कार्यसिद्धी प्रतिष्ठानकडून विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी कीर्तन सेवा जी आहे ती संपन्न झालेली आहे. काही भाविक आपल्यासोबत आहेत, आपण थेट त्यांच्याशी बोलणार आहोत. खरं तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर संपूर्ण वातावरण हे आध्यात्मिक असल्याचं पाहायला मिळतंय. तुम्ही स्वतः यामध्ये सहभागी झाला होतात, काय भावना आहेत?
नाही, खूप चांगली भावना आहे यामध्ये. आणि इथे आता परवा दिवशी रामाचं आगमन होणार आहे आपल्या याच्यामध्ये, इंडियामध्ये, अयोध्येमध्ये. त्यामुळं खूपच छान वाटतं आहे, एकदम मस्त असं वाटतं आहे.
अयोध्येमधून आणलेले मंगल कलशही आपल्याला इथे पाहायला मिळतात की ज्याच्यामध्ये अयोध्येतली पवित्र माती आहे, शरयू नदीतलं जल आहे आणि शिधा आहे. एकंदरीतच भक्तिमय वातावरण इथे संपूर्ण पाहायला मिळतंय. अगदी जणू अयोध्येत आहे असंच इथे आल्यानंतर वाटतं. काय सांगाल?
अयोध्येतून जे शिधा आलेला आहे त्याचा इथे महाप्रसाद बनणार आहे आणि तो 5000 लोकांपेक्षा जास्त लोकांच्या मुखामध्ये जाणार आहे. हे आमच्या एरियाचं भाग्य म्हणायचं की रामाचा शिदा इथं येऊन त्याचा महाप्रसाद होतो आणि तो आम्हाला मिळतो आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटतं आहे.
काय सांगाल सर, खरं तर काल भजन संध्या पार पडली, आज कीर्तनाचा आनंद जो आहे तो इथे भाविकांना इथे घेता आला.
कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने जे आज श्रीरामाच्या प्रतिष्ठापनेसाठी जे काही कार्यक्रम आयोजित केलेले आहेत ते अतिशय भक्तिमय भजन कीर्तन अतिशय उत्साहात आणि जनसमुदाय अखंड असा जनसमुदाय लोटलेला आहे आणि सर्व ज्या ह्या भागामध्ये रामराज्य आल्यासारखं दिसतंय आणि रामाचं तर म्हणजे इतकं हे भावनिक झालेले आहेत लोक. त्यामुळं येणारा 22 तारखेचा हा सण हा अगदी दिवाळीसारखा साजरा करण्यात येईल ह्या भागामध्ये आणि हा पुण्यातला दक्षिणेकडल्या भागामध्ये सर्वात मोठा कार्यक्रम आहे आणि पूर्ण रामभक्त कारसेवेसाठी उत्सुक आहेत.
सर काय सांगाल, खरं तर इथे आध्यात्मिक असं संपूर्ण वातावरण पाहायला मिळतंय.
पुण्याच्या ह्या दक्षिण भागात झालेला हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडत आहे. इथून पुढं कार्यक्रमाची उत्सुकता सुगेला नक्कीच चांगल्या प्रकारे ही कार्यक्रम होईल अशी मला आशा आहे.
अयोध्येतून आणलेले मंगल कलश आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत, त्याचं दर्शन भाविकांना घेता येत आहे आणि संपूर्ण देश राममय झाला असताना दक्षिण पुण्यातल्या भाविकांसाठी खास करून इथे अनेक आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम जे आहेत त्या देखील आयोजित केले जात आहेत. तुम्ही या सगळ्या भजन संध्या असेल किंवा कीर्तनाचा देखील आनंद घेतला, आस्वाद घेतला, काय सांगाल?
दिनांक 18 म्हणजे परवापासून रथयात्रेने चालू झालेला हा सप्ताह संपूर्ण देशभरामध्ये साजरा केलेला जात आहे. परवा रथयात्रा, काल भजन, आज परत भजन आणि उद्या संध्याकाळीसुद्धा आणखी भजनाच्या या कार्यक्रमामुळं संपूर्ण परिसर हा मंत्रमुग्ध झालेला आहे. आणि 20 तारखेच्या रामलल्ला अयोध्येच्या संभ्रमाबरोबरच अत्युच्च शिखर गाठलं जाईल आणि संपूर्ण देशामध्ये चालू असलेला रामलल्ला कार्यक्रम जो आहे तो अतिशय उत्साहानं पुण्याच्या दक्षिण भागामध्ये आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत साहेबांच्या आणि गिरिराज सावंत यांच्या कार्यसिद्धी प्रतिष्ठान यांच्यातर्फे साजरा केला जात आहे. निश्चितच कौतुकास्पद कार्यक्रम आहे.
काय भावना आहेत सर, काय सांगाल?
पुण्याच्या दक्षिण भागामध्ये हा प्रथमच कार्यक्रम एवढ्या मोठ्या प्रमाणावर साजरा होतोय. डॉक्टर तानाजीराव सावंतसाहेब सार्वजनिक आरोग्यमंत्री त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कार्यसिद्धी प्रतिष्ठानने आयोजित केलेला आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये गेलं 7 दिवस झालं हा परिसर सगळा उजळून निघालेला आहे. एक दक्षिण भागातनं हा कार्यक्रम सगळ्यामध्ये अख्ख्या पुण्यनगरीमध्ये दैदिप्यमान सोहळा न भूतो न भविष्यती असा सोहळा या निमित्तानं पाहायला मिळणार आहे. 22 तारखेला सकाळपासून ते रात्री 12पर्यंत संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि संपूर्ण कार्यक्रमाचं एक वैशिष्ट्य आहे, संपूर्ण कार्यक्रमाला आध्यात्मिक जोड आहे. अतिशय सुरेख वातावरण आहे आणि एक पुण्यनगरीतला सगळा मेसेज हा संपूर्ण महाराष्ट्रभर जाणार आहे. जय गणेश.
काय भावना आहेत सर, काय सांगाल इथे?
हा जो रामलल्लाचा कार्यक्रम आहे तो दक्षिण पुण्यामधला सर्वात मोठा कार्यक्रम आहे आणि हा जो कार्यक्रम जो आहे, जो कार्यक्रम जो हा घडत आहे तर त्याच्यासाठी सर्वांना घरोघरी निमंत्रण दिलेलं आहे आणि कार्यसिद्धी प्रतिष्ठान आणि गिरिराज भाऊ सावंत हे स्वतः सर्व आम्ही सर्वजण आणि गिरिराज भाऊ सावंत स्वतः लोकांच्या घरी जाऊन त्यांनी लोकांना सांगितलेलं आहे की सर्वांनी इथं सहभागी व्हा. आणि त्याचं आज तुम्हाला इथं दृश्य दिसतंय की आज 4 दिवस झाला हा सप्ताह चालू आहे. या सप्ताहामध्ये जसं जसं दिवस जवळ येतात आहेत तसतसे संख्या वाढत आहेत, तसतसे लहान मुलंसुद्धा इथं पार्टिसिपेट करत आहे आणि त्यांच्या मनात आणि त्यांच्या हृदयात एकच नाव येतं आहे, जय श्रीराम, जय श्रीराम आणि जय श्रीराम.
नक्कीच, त्यामुळे संपूर्ण परिसर जो आहे तो इथे श्रीराममय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. रामललाच्या नामस्मरणामध्ये न्हावून निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन पियुष येरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.